नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत वरखेडीच्या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी जाफराबादी, मुर्रा, गिर जातीच्या म्हशी आलेल्या असतात. या ठिकाणी व्यवहार चालू आहे म्हशींचा.
दाखवा दाखवा, या पुढे.
या पहा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे. बाजार कसा भरलाय पाहू शकता आपण. हा, या ठिकाणी व्यवहार चालू आहे मित्रांनो मशीनचा. तुम्हाला दाखवतो क्वालिटी पहा मशीनची. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे मशीनची चांगली.
जरा जाऊ दे, दिले हो.
बरोबर.
दिले देऊन टाक.
दिले गेले काय?
हा दिली.
कसा आला व्यवहार?
ओ बाबा, यावर सांगा, यावर तुम्ही विचारायचं.
या इकडे या. झाला का व्यवहार?
एकच दिली, एक फक्त.
सेट झाला का व्यवहार?
हा झाली इथं यावर.
कसा केला व्यवहार आपण?
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार. घेणारे कोण आहेत?
ये बाबा.
तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
समाधान.
काय कुठले आपण राहणार?
समाधान सोनू. मेहंदी.
असं आहे का? एक लाख एक हजाराला व्यवहार झालेला आहे. किती दिवसाची कच्ची होती?
चार आठ दिवस कच्ची असेल.
आठ दिवसाची कच्ची होती. किती यंदा होती?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या वेताला. मित्रांनो, क्वालिटी वगैरे एक नंबर पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशीची. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट नंबर केलेला असो. हे पहा मित्रांनो क्वालिटी, हे पहा क्वालिटी वगैरे पहा, एकच नंबर आहे मित्रांनो म्हशी वगैरे. एक लाख एक हजाराला व्यवहार झालेला आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची. आठ नऊ महिने आपला आठ आठ दिवसाची कच्ची मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्यांनी खरेदी केलेली. क्वालिटी चांगली असते मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी म्हशी आलेल्या असतात. बाजार गुरुवारचा भरतो सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत.
ती पण दादाला चार आहे.
दाताला चार आहे काही? दाताला चार.
दोन दिवस झाला, दोन
दोन दिवस झालेले मित्रांनो, दाताला चार आहे. काय ऑफर आहे म्हणजे?
ही जॉबर एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. बाजारात कोणी मागितलेला?
बाजारात तिला नव्वद पंच्याण्णव मागणी होती.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत मागितले.
हा, आ माझी दहा बारा म्हशी होत्या, बाकी काल विकल्या गेल्या, चार राहिल्या इथे आता.
किती आणले होते आपण म्हशी? दहा बारा होत्या. काल विकल्या, चार राहिलेले आहेत आता. बरोबर. कधी आली आपली गाडी?
मंगळवार रात्री.
मंगळवारी रात्री आली होती मित्रांनो. म्हशी म्हणजे क्वालिटीची असतात त्यांच्याकडे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
दादाला चार आहे.
दाताला बताई चार. किती अंदाज?
दुसऱ्या वेताची चारशे लिटर फेदर.
चार चार लिटर फेदर आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. पहा क्वालिटी, पहा क्वालिटी एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये म्हशी आलेले आहेत.
चारशे लिटर फेदर.
हे पहा, हे पहा क्वालिटी,
बघा इकडे लोके म्हशी दाव.
क्वालिटी मस्त असते मित्रांनो. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. इकडे पहा, इकडे पण दोन एक म्हशी आहेत.
एक नंबर आहे म्हैस.
एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण. हे पहा क्वालिटी. काय ऑफर सेडीची वाली?
एक एक्कावन्न.
एक लाख एकावन्न सांगायचे आहेत. द्या गेला कसे होतील?
एक वीसची माग.
एक लाख वीस पर्यंत बाजारामध्ये मागितली गेली तर फायनल किंमत मग एक लाख पंचवीस पर्यंत.
एक पंचवीस पर्यंत.
किती दिवस बाकी येईल अजून?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस काढली मित्रांनो, दोन तीन दिवस बाकी बद्दल. क्वालिटी चांगली मशीनची पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा क्वालिटी, किती अंदाज आहे ताई?
ही तिसऱ्या वेळेला दादा.
तिसऱ्या वेताला आहे की मित्रांनो, वेताला तिसऱ्या आहे. क्वालिटी चांगली आहे शेतकऱ्याला पुरवायला अशा म्हशी आहेत. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल खरेदीसाठी तर या कॉन्टॅक्ट करा. ही पण इकडे एक आहे बघ. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण म्हशी दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा क्वालिटी मशीनची, हे पहा. काय ऑफर सेडीची वाली?
तिची एक चाळीस सांगितलं.
एक लाख चाळीस द्या घ्यायला.
द्याय घ्यायला आता आपल्या चॅनल आले तर अजून देऊन टाकू आपण.
अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. शंभर पाच दहा.
पाच दहा हजार कमी करून टाकू आलो.
मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आले तर पाच दहा हजार रुपये कमी होणार आहेत. क्वालिटी मस्त आहे. किती दिवस बाकी सेडीला?
तिला आठ दहा दिवस बाकी.
आठ दहा दिवस बाकी का मित्रांनो? आठ दहा दिवस बाकी आहे. मिनिमम दुधाला कसे असेल या अंदाज?
ही तरी पण सहा सहा लिटर दूध त्याने द्यायला पाहिजे.
सहा सात एका टाइमला द्यायला पाहिजे.
हो, ही पण बाजूची पण
बरोबर. ही बाजूची बी सहा सात म्हणजे दोघा टाइमला तेरा चौदा लिटर दूध द्यायला पाहिजे,
हा तेरा चौदा लिटर दूध यांनी द्यायला पाहिजे.
आरामात द्यायला पाहिजे.
हो.
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटीच्या म्हशी असतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. म्हशी चांगल्या आहेत. बाजार पाहू शकता कसा भरलेला आहे. तर बाजार आज शांत आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. जर कोणाला यायचं असेल, म्हशी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
अरे गेला.
मग इकडे पण म्हशी
राम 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 हो काका. आठ म्हशी.
पाहता या ठिकाणी आलेले शेतकरी.
खेळ खर्च आहे ना. लेकर लेकर गरीब आहे. मग अरे ते इकडं आता ते माल दोन पैसे वाढे तुम्हाला ते उरलं ना. नाही नाही, दिली मग. अरे जमा बी नाही मागत तुम्ही तुमच्या जाता मला म्हणून. या बाई, भाऊ इकडे. हा भाऊ कुठला आहे काय मला माहिती दिली विचारा. ही बघा मान्य तुमच्या किती रुपयाची मागून पाहिजे तेवढे सांगता ते दिली की त्याला मी नाही बघा तुम्हाला असं वाटलं की शांत मला जास्त किंमत सांगा. नाही पुरवून राहिलं तरी बी जमाने पैसे राहिले. जास्त अरे रोकडा काय काय उधार आलाय मग तुम्ही रोखाचे फक्त वीस हजार राहू द्या फक्त ते म्हणे.
तर शेतकरी मित्रांनो या बाजारामध्ये आपल्याला मुर्रा, जाफर, गिर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटतील. व्हिडिओ चांगला झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी, पाहू शकता आपण.
बोला.
हे पहा क्वालिटी वगैरे म्हशींची क्वालिटी पाहू शकता आपण. मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला पन्नास हजारापासून तर लाखाच्या वरती म्हशी भेटेल. म्हशी पण चांगल्या असतात शेतकरीला पुरवडेल अशा. चांगला बाजार आहे मित्रांनो, गुरुवारचा बाजार भरतो.
शून्य कॅरेट चौबीस कॅरेट है वो. साडेतीन
म्हैस मागता मित्रांनो या ठिकाणी.
बिक्री नहीं हो, पंच पंचावन की छप्पन का भाऊ मैं पुढे तिकडे वळणार आता.
अंडी बांध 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 बांध.
बांधे.
लायदर
इकडे पण एक आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
महेश एक महेश इंडिका इंडिका सरळ इंडिका कारण इंडिका इंडिका
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे. काय ऑफर शेडीची वाली?
हिचे पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर आणि द्याय गेला कशी होतील?
कमी जास्त करून टाकू.
कमी जास्त होणार की व्यवहारामध्ये?
हा, कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये.
कितीला मागितली बाजारामध्ये?
मागितली दिल्या सत्तावन्न अठ्ठावन्नची.
सत्तावन्न अठ्ठावन्नला. किती म्हशी आणल्या होत्या आपण आज?
आम्ही चार म्हशी आणल्या होत्या दादा.
चार आणल्या होत्या. किती विक्री केल्या मग?
दोन विकल्या.
दोन झाल्या का विक्री?
हा, ही आपली आमची धुळ्या बाजार, चाळीसगाव बाजार.
कुठली खरेदी असते आपली? धुळे बाजाराची खरेदी असते. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पण चांगली आहे, पाहू शकता या ठिकाणी. तर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
सात लिटर दूध आहे म्हशी खाली ओढे.
कि- किती वेंदा आहे ती?
हा, दुसऱ्या नाही दादा.
किती वेंदा आहे? दुसऱ्या वेताला आहे. जनलेली का?
हा, जल्दी जणाला एक महिना झाला.
किती दिवस झाले हिला? एक महिना झालेला आहे. मित्रांनो, क्वालिटी बी चांगली आहे, दुधाला पण चांगली आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, पाहू शकता या ठिकाणी. शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
आमचं नाव, माझं नाव रईस कुरेशी, गोंदेगाव. मोबाईल नंबर बहात्तर अठरा तेवीस तेरा तेवीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी पण चांगली आहे म्हशीची. शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पहा, या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली यांच्यावाली. चार म्हशी आणलेल्या आहेत, त्यामधून आता त्यांनी दोन एक विकलेल्या आहेत. आता दोन तीन पडलेले आहेत त्यांच्याकडे. एक लाख दहा हजार रुपये किंमत चोली. हे पहा क्वालिटी.
म्हैस.
अ बाप्पू इकडे हे बा, मला काही दलाली कपाळ नाही बरं. हा, मी उघड सुकड काम आहे आपलं. लागत तुम्हाला सगळ्याच्या पाचतो मला म्हणतो एकदा सांगते. हा, ही भारी. ब- बोला बरं दादा. हा, तिकडे लाव.
पासष्ट हजाराला मागितली गेली ती.
महेश.
अरे महेश.